शाखा प्रमुख पदापासून मुख्यमंत्री पदापर्यंत एकनाथ शिंदेंनी प्रत्येक टप्प्यावर स्वतःला सिद्ध केलं. राजकारणात वेळोवेळी स्वतःला सिद्ध करावं लागतं आणि मिळालेल्या संधीचा पुरेपूर फायदा देखील उचलावा लागतो. घराणेशाहीच्या जोखडामध्ये अडकलेल्या भारतीय राजकारणामध्ये स्वतःला सिद्ध करण्याची संधी घराण्याबाहेरच्या लोकांना अभावानंच मिळते, पण ज्यांना ती मिळते त्यामधील खूप थोडे जण त्याचा सदुपयोग करून घेतात आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे अशाच मोजक्या यशस्वी लोकांपैकी एक आहेत. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नाही, कौटुंबिक पाठबळ नाही, आर्थिक सुबत्ता नाही, अशा परिस्थितीमध्ये देखील फक्त जनतेच्या जिव्हाळ्याची आंदोलने घेऊन एकनाथ शिंदे साधा शाखा प्रमुख ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अशी अनेक पदं घेऊ शकलेत. शाखा प्रमुख, नगरसेवक, गटनेता, आमदार, विरोधी पक्षनेता, मंत्री अशा प्रत्येक टप्प्यावर एकनाथ शिंदे यांनी स्वतःला सिद्ध केलं. कौटुंबिक आपत्ती आली असताना देखील मन खंबीर करून त्यांनी परिस्थितीचा मुकाबला केला आणि आता मुख्यमंत्री म्हणून तसेच पक्षाचे मुख्य नेते म्हणून देखील त्यांनी स्वतःचं नेतृत्व सिद्ध केलंय. आजच्या घडीला एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे निर्विवाद नेतृत्व आहे. एक एक माणूस जोडला. राजकारणामध्ये येण्याआधी एकनाथ शिंदे रिक्षा चालवायचे हे सर्वश्रुत आहे. आनंद दिघे यांच्या मार्गदर्शनामध्ये त्यांची राजकीय वाटचाल झाली हे देखील महाराष्ट्राला ठाऊक आहे. आनंद दिघे असेपर्यंत एकनाथ शिंदे यांना आधार होता, पण दिघे यांचे अपघाती निधन झालं आणि त्यानंतर ठाणे जिल्ह्यामधील शिवसेना सांभाळणं आणि स्वतःला देखील सिद्ध करणं अशी दुहेरी जबाबदारी त्यांच्यावरती आली होती. ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदे यांनी ठाणे जिल्हा आणि पालघर जिल्ह्यामध्ये शिवसेनेची बांधणी केली ती अप्रतिम म्हणावी अशी आहे. दोन हजार चौदा साली सार्वजनिक बांधकाम मंत्री पद मिळाल्यानंतर समृद्धी महामार्ग उभारून त्यांनी आपली गुणवत्ता आणि कार्यक्षमता दाखवून दिली. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाला सुरुंग. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यानंतर एकनाथ शिंदे यांचे शिवसेनेमधील पंख छाटण्याचा कार्यक्रम सुरू झाला. परस्पर मातोश्रीवरनं निर्णय होऊ लागले. पक्षाच्या बैठकांना सुद्धा एकनाथ शिंदे यांना आमंत्रण देणं टाळलं जाऊ लागलं.
हे हलाहल शिंदे यांनी संयमानं पचवलं. दोन हजार बावीस पर्यंत एकनाथ शिंदे उद्धव ठाकरे यांच्यावरती निर्णायक घाव घालतील अशी कल्पना देखील कुणाला आली नव्हती. दोन हजार बावीस जून महिन्यामध्ये झालेली विधान परिषदेची निवडणूक आणि त्या निवडणुकीची रणनीती ठरवण्यात एकनाथ शिंदे यांचा न घेतलेला सहभाग ही उंटाच्या पाठीवरची शेवटची गाडी ठरली आणि एकनाथ शिंदेंनी आपला अस्सल सातारी हिसका दाखवला. एकनाथ शिंदे यांचे पक्षामधील स्थान नेमकं काय याचा भल्या भल्यांना अंदाज देखील आला नव्हता. बंडानंतरचे चार दिवस माध्यमांमधले पंडित चाचपणी करत होते. बंडाचा पहिला दिवस हा हिमनगाचं टोक ठरलाय आणि बघता बघता उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व पत्त्याच्या बंगल्यासारखं कोसळलं. शिंदे यांचे शिवसेनेमधील नेतृत्व सिद्ध. ठाणे हा उद्धव ठाकरे यांचा बालेकिल्ला. ठाणे महानगरपालिकेमधील अपवाद वगळता सगळे नगरसेवक एकनाथ शिंदे यांच्या पाठीशी राहिले. त्यातून ठाणे शहराचे आपण निर्विवाद नेते आहोत हे त्यांनी सिद्ध केलं. ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यातील शिवसेनेच्या बहुसंख्य आमदारांनी एकनाथ शिंदे यांना साथ दिली. आपण कोकणाचे निर्विवाद नेते आहोत हे एकनाथ शिंदे यांनी सिद्ध केलं आणि शिवसेनेचे चाळीस आमदार स्वतःच्या सोबत आणून आणखी दहा अपक्ष आमदारांचा पाठिंबा मिळवत आपण महाराष्ट्रातही निर्विवाद नेतृत्व करतो हेच शिंदे यांनी दाखवून दिलं. दमदार विरोधकांना सक्षम प्रतिकार. आमदारांची जोडतोड करून एखाद्या वेळेस मुख्यमंत्री पद मिळवणं सोपंही असेल, पण खरी कसोटी लागते ती सभागृहामध्ये विरोधकांना तोंड देताना. चवताळलेली उद्धव ठाकरे यांची सेना, विजय वडेट्टीवार, नाना पटोले, भास्कर जाधव, बाळासाहेब थोरात, जयंत पाटील असे कसलेले विरोधक एकनाथ शिंदे यांनी लिलया शिंगावरती घेतले. सभागृहामध्ये प्रभावीपणे भाषणं करून विरोधकांना मुद्देसूद अशी उत्तरं दिली. विरोधकांना समाधानकारक उत्तरं देण्यास मी बांधील नाही असे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे एकदा म्हणाले होते. पण एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा सरस आहोत हे सभागृहामध्ये देखील समप्रमाण सिद्ध केलंय.